गावदेवी इलेव्हन सुरळ प्रिमियर लीग पर्व दोनचा विजेता तर उपविजेता बाळू इलेव्हन. श्री वाघजाई देवी क्रिकेट संघ पुरस्कृत सुरळ प्रीमियर लीग पर्व दोनचा अंतिम विजेता ठरला. गावदेवी इलेव्हन संघ रोख रक्कम पंचवीस हजार रुपये तर उपविजेता ठरला बाळू इलेव्हन संघ रोख रक्कम पंधरा हजार रुपये. या स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज ठरला तो गावदेवी इलेव्हनचा राज चव्हाण, तर उत्कृष्ट फलंदाज अंतिम सामना सामनावीर आणि प्रणवदादा पोळेकर पुरस्कृत सायकल अर्थात मालिकावीरचा मानकरी ठरला तो गावदेवी इलेव्हनचा विशाल चव्हाण.
स्पर्धेच्या बक्षीस वितरण कार्यक्रमाला सुरळ ग्रामपंचायत सदस्य संतोष चव्हाण, देऊळ कमिटी अध्यक्ष मनोहर चव्हाण, दिलीप बाक्कर, रवींद्र आर्गे, मोहम्मद दळवी, रशीदभाई पालटे, संजय रावणंग, विनायक चव्हाण, दिनेश बाक्कर, महेश बाक्कर, एकनाथ चव्हाण, संजय बाक्कर, सुरेश मुर्डेकर, सचिन ओक, गुहागर तालुका भाजपा तालुकाध्यक्ष निलेश सुर्वे उपस्थित होते. स्पर्धेला पंच म्हणून कैलास पिळणकर, सुशांत पवार, मकरंद पवार आणि बंटी पावसकर तसेच समालोचन चेतन गुरव आणि बाळू बाक्कर यांनी केलं. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी वाघजाई देवी क्रिकेट संघाच्या युवकांनी चांगली मेहनत घेतली. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.